नमस्कार, Aaichekitchen मध्ये स्वागत. आज गोपाळ काल्याकरता एक पटकन होणारी रेसिपी दाखवतीये. ते म्हणजे श्रीकृष्णाला लोणी अतिशय आवडायचं. तर लोणी प्रत्येक वेळी आपल्या घरात असतंच असं नाही, त्यामुळे आज पटकन कसं लोणी करायचं ते मी दाखवणार आहे. छोटा अर्धा कप मी तूप घेतलेलं आहे पातळ करून, आणि आता त्याच्यात हे 2 ते 3 बर्फाचे तुकडे घालायचे आहेत आणि छान फेटून घ्यायचे आपल्याला. तर आपल्याला असं छान फेटून घ्यायचंय, मग आपलं लोणी तयार होईल. हे बघा, होतंय छान. असंच मी आता छान करून घेतेय. बघताय ना तुम्ही किती छान लोणी तयार होतंय. मी आता हे साधारण 1 ते 1.5 मिनिटं छान फेटून घेतलेलं आहे. मस्त लोणी पटकन तयार झालेलं आहे आपलं कृष्णा करता. हे बघा, आता मी हे वाटीत काढून घेतेय. लोणी तयार झालेला आहे, त्याच्यावर खडीसाखर आणि केशर घातलेला आहे आणि आता तो आपल्याला कृष्णाला नैवेद्य दाखवायचा आहे. जन्माष्टमी करता हा नैवेद्य पटकन होणारा करून बघा आणि परत माझ्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा, लाईक करा आणि शेअर करा.